मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातनं एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे, कारण एका प्रसिद्ध कलाकार जोडीमध्ये दुरावा येत असल्याचं समोर आलं आहे. तसेच ही जोडी लवकरच घटस्फोट घेणार असल्याचंही समजतंय. तर बघूया ही नेमकी जोडी कोणती आहे. तर ही जोडी आहे सुयश टिळक आणि त्याची बायको आयुषी भावे. या दोघांचा एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी विवाह झाला होता. पण आता लग्नाच्या तीन वर्षानंतर या दोघांमध्ये दुरावा आल्याचं समजतंय. या दोघांच्या घटस्फोटाच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर होताना दिसतंय. त्याचं कारण असं, अभिनेता सुयश टिळक आणि आयुषी हे दोघेही सोशल मीडियावर भरपूर ॲक्टिव्ह असतात. हे दोघेही आपल्या पर्सनल आयुष्यातील विविध फोटो आणि व्हिडिओ शेअर करतात. पण या दोघांनीही बऱ्याच दिवसापासून एकमेकांचे फोटो शेअर केले नाही. त्यामुळे दोघांमध्ये दुरावा निर्माण होत असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. तर आयुषी भावे हिने सोशल मीडियावरील आपल्या अकाउंटवरती आयुषी भावे टिळक असंच युजरनेम ठेवलं आहे. परंतु सुयश टिळकने मात्र आयुषीला सोशल मीडियावर अनफॉलो केलेलं दिसतंय. त्यामुळे सध्या या दोघांमध्ये दुरावा आल्याचं कळतंय आणि हे दोघे लवकरच घटस्फोट घेणार असल्याचीही बातमी आहे. तर या जोडीबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.